त प्रत्यय विशेषण म्हणून स्त्रीलिंगामध्ये. रक्षिता सीता, रक्षिता सीता जयती, रक्षिलेली सीता जिंकते. रामः रक्षितां सीतां गृहं नयति किंवा अयोध्यां नयति. राम रक्षिलेल्या सीतेस घरी घेऊन जातो. रामः, आधी सोपं करतो म्हणजे तुम्हाला कळेल. रक्षितया, सॉरी, सीतया सह अयोध्याम आगच्छति. बघा, रामः सीतया सह. आता मग काय करायचं, फक्त आपल्याला विशेषण लावायचंय रक्षितया. बघा, रामः सीतायै फलम ददाति. एकच कशाला, फलानी ददाति राम सीतेस. मग आता काय येणार, सीतायै चतुर्थी. मग रक्षिताचं काय होणार? बोला तो.
रक्षितायै.
हा, श्रीराम राम. ठीक आहे. रामः सीतायाः, सीतेपासून गावास जातो. राम सीतेपासून काय करतो, गावास जातो. मग सीता कुठल्या सीतेपासून? अहो साधारण सीता नाही, जी रक्षिलेली सीता आहे ना.
रक्षिताया.
रक्षिताया.
हा, आता अजून क्लिअर झाला. रक्षितायाः सीतायाः पुत्रौ, बोला.
लवकुश.
लव कुश. लव कुश च.
दोन आहेत का नाही?
लव कुश च.
हो.
नाही, दोन आहेत.
लव लव कुश.
हा, ये लवकुशौ. रामौ दोन राम, लवकुशौ एक लव आणि एक कुश. हे येणार आहे आपल्याला द्वंद्व समासमध्ये. ठीक आहे, लवकुशौ स्तः आहेत, बरोबर. रक्षितायाम सीतायाम रामः.
सीताया.
रक्षितेच्या सीतेमध्ये काय आहे? रामः अस्ति. झालं. रक्षिलेल्या सीतेमध्ये राम आहे.
राम.
ठीक आहे.
आता ते एक नियम सांगतात शेवटचा. काय म्हटलं आपण की 3-1-1 कर्मणी प्रयोगामध्ये होतं. त्यांचं असं म्हणणं आहे नाही, सगळीकडेच नाही. काही धातू अशा आहेत जसे जाणे किंवा चालणे या अर्थामधले जे धातू आहेत त्यांच्याबरोबर काय होणार? 3-1-1 नाही होणार,
गती दाखवणारे.
नॉर्मल होणार. कसं काय? सह ग्रामम गतः. हो, ते न व्हायला पाहिजे होतं, कारण की गतः त प्रत्यय, त प्रत्यय म्हटलं की 3-1-1, सहच सह तौ ते तम तौ तान ते न. नाही, थांबा. ते म्हणतात चालणे किंवा जाणे या अर्थाचे धातू असतील तर नॉर्मलच, 3-1-1 नाही, कर्त्यामध्ये प्रथमाच राहते. अजून काय नियम आम्हाला थोडे अपवाद सांगा. ते म्हटले जर अकर्मक धातू असेल, अकर्मक धातू आणि एक धातूंची ते लिस्ट देत आहेत, त्या धातूंबरोबर अकर्मक धातूचं एक उदाहरण देतो, सह भूतः. इथं याचा अर्थ काय होतो? तो गावाला गेला
हम्म.
किंवा त्याच्याद्वारे गावाला गेल्या गेलं असं आपण म्हणत नाही, पण जर म्हणायचंच ठरलं तर सहभूतः.
हम्म.
आता हे तर ट्रान्सलेटच करता येत नाही, म्हणजे त्याच्याद्वारे झाल्या गेलं, म्हणजे होणे, भूत म्हणजे असणे किंवा जाणे. सहभवती म्हणजे काय? तो आहे. मग आहेच भूतकाळ झाला,
हा. हो.
त्याच्याद्वारे होल्या गेला. आता असं तर नाही म्हणत, कुठली भाषा आहे मला नाही माहिती. सह भूतः, ठीक आहे. ठीक आहे. आणि म्हणजे अकर्मक धातू बरोबर सुद्धा 3-1-1 नाही होणार, कर्ता प्रथमातच राहणार, कर्म द्वितीयातच, आणि त प्रत्यय तरी पण लागणार. हे काय थोडे अपवाद आहेत, नाहीतर सर्रास काय आहे? 3-1-1च आहे. मग अजून असे कुठले धातू आहेत सांगतो. श्लिष नावाचा धातू आहे, श्लिष. नंतर शी नावाचा, शी आपल्याला माहिती, शेते झोपणे. स्था नावाचा पण आपल्याला माहिती आहे, स्था तिष्ठती उभं राहणे. आस नावाचा धातू आपल्याला माहिती आहे, बसणे.
वस वसती राहणे, जन जायते उत्पन्न होणे, रुह रोहती म्हणजे चढणे वाढणे, आणि जृ नावाचा धातू आहे, हा मला पण नाही माहिती, जृ वाढणे, जीर्ण, जृ वाढणे हे धातू असतील त्यावेळी काय होणार? कर्ता बोला
वन.
प्रथमा,
हा.
कर्म
द्वितीय.
द्वितीय आणि त प्रत्यय आहे असा.
आहे. म्हणजे कर्त्यानुसार जे काय असेल ते काही धातूला क्रियापदाला हे लागणार.
कर्त्यानुसार. येस. उदाहरण बघा आता, त्यांनी दिलेलंच उदाहरण पाहूया. सह ग्रामम प्राप्तः, तो गावास प्राप्त झाला. तो गावास प्राप्त झाला म्हणजे तो गावात पोहोचला, तो गावास मिळाला असं म्हणू शकतो आपण.
पोहोचला, आला.
अजून उदाहरण दिलं त्यांनी, सहगृहम गतः, ते काय सोपंच आहे. आता हे मस्त आहे. हरिही रमाम आश्लिष्टः. आश्लिष्ट म्हणजे काय? आलिंगन देणं. हरीने रमास आलिंगन दिले. If I am not wrong. Okay. श्लिष, श्लिष म्हणजे इथे काय झालं आता तुम्ही बघू शकता, त प्रत्ययच आहे पण 1 2 1 याच्यामध्ये झालेलं आहे. श्लिष आलिंगने, बघा इथे दिलेलं आहे चौथ्या गणात आलो, श्लिष आलिंगने, to hug and embrace. Okay. हरिही रमाम आस, मग त्या हरिणा व्हायला पाहिजे होतं, नाही. असे हे काही धातू आहेत ज्यांच्याबरोबर कर्ता प्रथमा, कर्म द्वितीया असे रूप होतात.
प्रथमा, द्वितीय आणि धातू प्रथम. अपवादात्मक.
हा, अपवाद हे आहेत, ते सांगतात कधी कधी तृतीया पण तुम्हाला पाहायला भेटेल.
अहो मग एकच सांगा ना आपल्याला. नाही, असं वेगवेगळी प्रत्येक काही काही ठिकाणी वेगवेगळी रूपं पाहायला भेटतात. मग अशा वेळी वेगळा नियम तयार करण्यापेक्षा ते काय करतात, अपवादात टाकतात. संस्कृतमध्ये आधी भाषा होती आणि मग नियम सगळे बघून ठरले, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी अपवाद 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 येत राहतात. का तर नियम सगळीकडे 100% बसेल असं नाही. तुम्ही मला सांगा, या जगातला कुठला नियम, कोणता या कोणता नियम 100% सगळ्यांना लागू आहे?
हम्म.
कोणताही विचार करा 5 मिनिट.
नाही.
कुठलाच नियम असा नाहीये जो सगळ्यांना लागू पडतो. काही ना काही अपवाद येतो. त्याच्यामुळे आधी भाषा मग व्याकरण, मग व्याकरणात बसवता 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 जेवढे त्यांना जास्तीत जास्त बसवता येईल तेवढ्यासाठी ठळक नियम त्यांनी बनवले, आणि जे नाही बसवता येते त्यांना अपवादामध्ये टाकून त्यांचीही संगती लावली. ठीक आहे. मग 3 1 1 मोठ्या स्पेक्ट्रमवरती त्यांना पाहायला भेटले, पण अहो हे पण आहेत, मग हे आहेत तर मग हा नियम, अहो मग हे सुद्धा आहे तेन भूतम. मग आता हा कुठला प्रयोग आहे? भावे. का तर हे अकर्मक धातू आहे. मग तुम्हीच थोड्या वेळापूर्वी म्हटले की सहभूतः तेन, काय म्हटलं होतं? सहभूतः तेन भूतम पण तुम्हाला पाहायला भेटेल, तेन गतम पण पाहायला, सहगतः म्हटले होते तुम्ही, तेन गतम पण तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे काय, मूळ 3 1 1च आहे आमचं, पण काही ठिकाणी तुम्हाला 1 to 1 पण पाहायला भेटतं, काही ठिकाणी 3 1 असं पण पाहायला भेटतं. आता हे काय आहे? 3 1च आहे.
हम्म.
ठीक आहे, हे 1 to 1 आहे आणि हे 3 1 1 आहे. म्हणजे पाहायला बरंच काय भेटतं. ठीक आहे,
हो सर.
अशा प्रकारे हे वाक्य संपलेले आहेत. चला, हस हा जो धातू आहे अकर्मक आहे का? हस, रुद हे दोन धातू आपण त्यांनी दिलेले आहेत म्हणून आपण पाहूया. हे धातू कसे आहेत? अकर्मक आहेत.
कर्म. तो हसतो, तो रडतो.
कर्म.
अकर्मक. ठीक आहे. मग अकर्मक धातू जर आपण त प्रत्यय वापरला तर ते आपले भावे प्रयोगामध्ये वाक्य होतील का? विचार करा.
हो.
कारण की अकर्मक म्हणजे भावे प्रयोग,
हम्म.
सकर्मक म्हणजे कर्मणी प्रयोग.
कर्म.
मग आता हा अकर्मक आहे, कर्मच नाही, मग 3 1 1 कसं वापरणार आपण? तुम्हाला जेव्हा भावे प्रयोग शिकवला तेव्हा हे सांगितलेलं आहे, बघू तुम्हाला आठवतंय का? नाही आठवलं चिंता नाही. ज्यावेळी कर्म नसतं त्यावेळी आपण क्रियापद कसं बनवतो?
हसच. हसच हसती होईल.
तर म्हणजे असं जे वाक्याच्या याच्यावरून, अर्थावरून की.
हे बघा, ऐका.
प्रथम पुरुषाचं सर एक वचन राहणार ना?
हा, एक नंबर. बघा, रामेण हसधातू च प्रत्यय हसितम, हसित, एवढं तरी क्लिअर.
हम्म.
हम्म.
रुद धातूचं त प्रत्यय रुद, रोदित, रुदितम.
वृद्धी.
रुदित एवढं क्लिअर.
हम्म.
दोन्ही अकर्मक आहेत.
हम्म.
हो.
मग रामाद्वारे हसल्या गेलं. आता इथे मी हसितः लिहू का हसिता लिहू का हसितम लिहू? कारण की कर्मच नाही. मग आपण आधी पाहिलेला एक नियम आहे जो अंजली त्यांनी सांगितला, ज्यावेळी कर्म नसेल, ऐका, त्यावेळी काय लिहितो आपण?
प्रथम पुरुषाचे एक वचन.
प्रथम पुरुषाचं एक वचन. मग आता इथे प्रथम पुरुष म्हणणार आहे का आपण?
हम्म.
नाही. इथे आपण काय, एकवचन नपुंसकलिंगच कायम होतं.
हम्म.
एकवचन नपुंसकलिंगच कायम होईल. इथं वचन का नाही म्हणू शकत आपण? सॉरी, इथे पुरुष का नाही म्हणू शकत प्रथम पुरुष? कारण की हसित हा काय शब्द तयार झालेला आहे, हा काय धातू नाही त्याला आपण प्रथम पुरुषामध्ये लिहायला. येतंय का लक्षात? जरी आपण हस धातूचं त प्रत्यय केला तरी तो क्रियापदासारखा चालतो, तो क्रियापद नाहीये. पंचलकारामध्ये येतोय का तो? नाही. हे पुन्हा बघा, थोडंसं अवघड झालं हे. हस धातू त्याचं जेव्हा आपण त प्रत्यय करतो त्यावेळी तो धातूचा अर्थ आपल्याला देतो. तो खरं तर धातू बनत नाही. जसा पठती, पठतः, पठंती, पठसी असा धातू बनत नाही तो.
हम्म.
त्याचा अर्थ तो आपल्याला देतो.
अच्छा.
जसं I have emailed you, मी तुम्हाला ईमेल केलेला आहे. ईमेल्ड आहे शब्दच, पण तो ऍक्ट कसा होतोय? क्रियापदासारखा. ईमेल्ड you, email शब्द आहे. I have mailed you, मी तुम्हाला मेल केलेला आहे. तसं रक्षित आहे शब्द तो, तर वापरला कसा जातोय? धातूसारखा. त्याच्यामुळे त्याला आपण प्रथम पुरुष म्हणू शकत नाही का? आपण काय म्हणणार त्याला? कर्म नसेल त्यावेळी एकवचन नपुंसकलिंगच कायम होईल. नपुंसकलिंग हसितम, हसितम हसिते हसितानी, पण हसितमच कायम होणार. एक वाक्य अजून बघूया. बालकेन, आता इथं रुद सुद्धा कसा आहे? अकर्मक धातू आहे. मग काय होणार?
रुदितम.
रुदितम.
हा, रुदितम. तर कळलंय का नाही? लगेच तुमची टेस्ट घेऊया. रुदितम. आता बघा, रामैही काय होणार? हस्तधातू घ्यायचा आहे. रामैही.
हा.
रामही एकच तर.
रामै हसते.
हसितमच येईल ना?
हस्यते सर.
तर
कर्मणी प्रयोगात नका जाऊ, त प्रत्ययातच थांबा. हा,
हो.
रामैही
एक वचनच होणार आहे ना, बरोबर.
एकच वचन होईल ना सर? एक वचनच दिले ना,
येस.
हसितम.
हसितमच होईल.
हसितम.
हा.
आणि बालकैही
हसितम.
हसितमच.
रुदितम.
रुदितमच.
क्लिअर?
क्लिअर.
ज्यावेळी अकर्मक धातू असतील त्यावेळी त प्रत्यय काय एकवचन नपुंसकलिंगच कायम होणार आहे. जसं भावे प्रयोगामध्ये क्रियापदाचं रूप लिहित असताना प्रथम पुरुष एकवचन लिहायचो, तसं इथे हा क्रियापद नसल्यामुळे आणि शब्द आहे त्यामुळे एकवचन नपुंसकलिंगच आपण कायम लिहिणार. वनम वने वनानी हसितम रुदितम अकर्मक धातूंची रूप. क्लिअर?
हो.
हो सर.
थोडंसं बघा एकदा हे झाल्यानंतर सुद्धा. आणि वाक्य थोडं मस्त विषय हा.
हो सर.
त्याची व्याप्ती बघा किती. भगवद्गीता, हे गीता काय? त प्रत्यय, भगवताद्वारे गायल्या गेलेली.
हो.
ओके, सो त प्रत्ययांची एवढी व्याप्ती मोठी आहे, काय सांगू तुम्हाला.
पण मग तेच काही ठिकाणी तृतीया तुम्हाला पाहायला भेटेल, काही ठिकाणी तुम्हाला नॉर्मलच त प्रत्यय पाहायला भेटेल. तर सापडतोय का मला? भरपूर आहेत बरं का. अरे देवा, आहेत बरं का, माझ्याकडून सुटले असतील कदाचित. समागताः, बघा, आगताः, गमधातू त प्रत्यय बहुवचन, आ उपसर्ग, गम गतः गतौ गताः, आगतः आगतौ आगताः, एते अत्र आगताः. एते तुम्हाला माहिती आहे, एषः एतौ एते, एते ते हे, येथे आलेले, आगताः आलेले. आणि गमधातू असल्यामुळे बघा 3 1 1 नाही झालं, 1 2 1च झालं. नाही कळते काय बोलतोय? <laughs> नाही कळतंय?
हम्म.
ठीक आहे.
येते 1 to 1.
ठीक आहे.
म्हणजे ते कर्तरी प्रयोग आहे.
अपवादातलं ते त प्रत्ययच, पण 3 1 1 व्हायच्या ऐवजी 1 2 1च झालेलं आहे.
ओके. 1 2.
का तर गतीवाला अर्थाचा तो धातू आहे म्हणून.
हम्म.
घ्नतोपि. विषीदंतम आविष्टः, आविष्टम, तम आविष्टम. बघा, आविष्टम म्हणजे व्यापलेला, आपण म्हणतो ना समाविष्ट केलेला आहे. आविष्ट व्यापलेला, तम आविष्टम म्हणजे त्या कृपया आविष्ट म्हणजे दयेने व्यापलेल्या अश्रुपूर्ण अश्रुयुक्त असणाऱ्या अर्जुनाला मधुसूदनः उवाच.
हम्म.
इदम वाक्यम उवाच, हे वाक्य म्हणाला. बघा, मधुसूदन, सोपं करतो आता. मधुसूदन तम उवाच, मधुसूदन त्याला म्हणाले, पण कुठल्या त्याला? कृपया आविष्टम तम उवाच, दयेने व्यापलेल्या अर्जुनाला म्हणाले. अश्रुपूर्णाकुलेक्षणम, अश्रूंनी युक्त असणाऱ्या दयेने व्यापलेल्या अर्जुनाला म्हणाले. काय म्हणाले? इदम वाक्यम, हे वाक्य म्हणाले. अजून कोणाला? विषिदंतम, शोक करणाऱ्या, अश्रूंनी युक्त असणाऱ्या, दयेने व्यापलेल्या अर्जुनाला मधुसूदन उवाच. मधुसूदन, मधु नावाच्या दैत्याला मारणारा जो कृष्ण, तो म्हणाला. काय म्हणाला? तर खालचे शब्द म्हणाला. ठीक आहे. बरीच याची व्याप्ती आहे, पण खूप महत्वाचा आहे हा तर प्रत्यय. ठीक आहे. चालेल, सापडत नाही आता मला लगेच, पण भरपूर असतात, जागोजागी आपल्याला पाहायला भेटतात भाष्यामध्ये वगैरे, इथे पण भेटतील. शांती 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 ही.